Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी खटाव या ठिकाणी आलेलो आहे. खटाव या ठिकाणी खटाव जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांची मी भेट घेण्यासाठी आलेलो आहे. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे या खटाव जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांची निवडणूक लढवण्यामागची नेमकी भूमिका काय, त्यांचा प्रचार कसा चालू आहे, या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की आज आपण खटाव जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीला सामोरे जातात, नेमकी आपली ही निवडणूक लढवण्यामागची नेमकी आपली भूमिका काय?
नमस्कार. गेले 6 वर्ष आमदार महेशदादा इथे लोकप्रतिनिधी म्हणून, विधानसभा सदस्य म्हणून कार्यरत आहेत आणि त्या अनुषंगानं आपल्या भागाचा विकास, लोकांशी संपर्क आणि तळागाळातील आमच्या भागातील, आमच्या गटातील प्रत्येक प्रश्न हा आम्हाला जाणण्याची संधी मिळाली. लोकांशी संवाद, खास करून महिलांशी संवाद झाला आणि इतक्या वर्षाचा बॅकलॉग आहे, 30 ते 40 वर्षाचा बॅकलॉग आहे आणि तो आम्हाला ताकदीनं भरून काढायचा आहे, लोकांपर्यंत पोचायचं आहे, महिलांपर्यंत पोचायचं आहे. पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न प्रलंबित हा कैलासवासी गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार जी एकटापूर उपसा सिंचन योजनेद्वारे आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागला आणि आमच्या भागाला एक नवचैतन्य आलेलं आहे. आणि आमदार साहेबांची राजकारणामध्ये खटावच्या येण्याची संकल्प आणि भूमिकाच ही होती की माझ्या दुष्काळी भागातली इंच आणि इंच भूमी मी सिंचनाखाली आणणार. आणि मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की L1 L2 टप्पा पूर्ण झालेला आहे, L3 L4 टप्पा त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. हे पाणी आता निढळ, कडगुण, धावडदरे, दारपोडीपर्यंत आलेलं आहे आणि L1 L2 टप्प्याचं काम नियोजित हे 2026 हा त्याचा पूर्णताचा कार्यकाळ होता, पण तो 1.25 वर्षातच पूर्ण झाला. 9 महिने आधी अशा विक्रमी वेळेमध्ये हा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. तसंच दुसऱ्या टप्प्याचं नियोजन हे 1.25 वर्षाचं आहे. तर आमचा असा मानस आहे की झेडपी पंचायत समिती ताकदीनं आपण ताब्यात घेऊन हा सुद्धा जो L3 L4 टप्पा आहे तो 10 महिने ते 1 वर्ष या विक्रमी काळात आम्हाला पूर्ण करायचा आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाईपलाईन पद्धतीनं 15 एकरला एक टी याप्रमाणे ही प्रत्येक शिवार भिजवण्याची ही महाराष्ट्रातील एकमेव योजना आहे आणि हे आमदार साहेबांचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही सगळेच झटतो आहे.
मॅडम, आता जे कठापूर योजना हा विषय बघितला तर नेहमी मी साहेबांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी सांगितलं की कोरेगाव, संपूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ 98% सिंचनाखाली आणायचा आहे. आता खटाव जिल्हा परिषद गट बघितलं तर पुसेगाव गण आणि खटाव गण हे दोन गण येत आहेत. ह्या अंतर्गत जे खटाव जिल्हा परिषद अंतर्गत जे गावं आहेत त्या गावांना ह्या जे कठापूर योजनेचा फायदा होणार का आणि त्या नेमका कोणत्या गावांना तो फायदा होणार, काय सांगाल याबाबत?
आता L3 आणि L4 जो नियोजित टप्पा आहे त्याच्यामध्ये आमचा रेवलकरवाडी, विसापूर, धारपोडी, दरजाई, जाम जाखणगाव, बिटलेवाडी आणि खटावचा जो राहिलेला भाग आहे जांभूळओढा, हुसेनपूर, हा पूर्ण भाग हा सिंचनाखाली येतो आहे. त्यामुळं आमच्या गटातील 16 गावांना ह्याचा पूर्णपणे लाभ आहे.
अगदी अगदी मॅडम. मॅडम, त्याचबरोबर आता जिल्हा परिषद गट हा खटावचा आहे आपला, ह्यामध्ये नेमके आपल्याला कोणते प्रश्न जाणवतात या जिल्हा परिषद गटामध्ये? त्याचबरोबर आपण आज ह्यापूर्वी कोणते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे या गटामध्ये?
आत्ता प्रामुख्यानं आता ही निवडणूक आहे ही ZP panchayat समिती, त्यामुळे मी ZP पंचायतीच्या अखत्यारीतल्याच गोष्टी बोलणे पसंत करेन. आता गेले 7 वर्ष ही निवडणूकच नव्हती, त्यामुळे ZP panchayat समितीचे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे हा पूर्ण कारभार हा प्रशासनाचा ताब्यात होता आणि तिथं लोकप्रतिनिधींचा अंकुश नसल्यामुळं काही गोष्टी ज्या होत नाही आहेत, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, तिथं आम्ही बालकल्याण विभाग असेल, तिथं आम्ही 100% ताकदीनं आम्ही काम करू. जे जे लूप होल्स आम्हाला दिसत आहेत, आता मी पूर्ण भागामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून, आमच्या कामाच्या माध्यमातून आणि मी BJPची राज्य परिषदेची सदस्य आहे, बूथ बैठकीच्या माध्यमातून आमचा प्रत्येक गावाशी, प्रत्येक बूथपर्यंत संपर्क आहे. त्यामुळं तिथं काय प्रश्न आहेत हे मला पूर्णपणे माहिती आहे आणि त्याचा पूर्ण आमचा आराखडा, रोडमॅप काय करायचं आहे हे पूर्ण तयारी आहे. आणि ZP panchayat समितीच्या अखत्यारीमध्ये ज्या ज्या गोष्टी येतील त्या गोष्टींना मी 100% न्याय देणार आणि विशेषतः महिलांचं सबलीकरण, सक्षमीकरण त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अगदी मॅडम. त्याचबरोबर ह्या गटामध्ये आता आपण प्रचार करत आहात जे खटाव जिल्हा परिषद गटामध्ये, अगोदरही या गटामध्ये आपण संपर्कात होतो साहेबांच्या माध्यमातून. नेमकं खटाव गटामध्ये जिल्हा परिषद गटातील लोकांचा आपल्याला प्रचारादरम्यान प्रतिसाद कसा मिळत आहे प्रचाराला सध्या?
खूपच चांगला प्रतिसाद आहे, महिलांचा उदंड प्रतिसाद आहे आणि आमचा संपर्क आहे आणि आम्ही ताकदीनं त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळे प्रचंड प्रतिसाद प्रचंड आहे.
त्याचबरोबर मॅडम, खटाव जिल्हा परिषद म्हणजे साहेब आता कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे खटाव, सातारा आणि कोरेगाव तालुक्यातील या मतदारसंघातील या गावे येतात. तर खटाव जिल्हा परिषद गटामध्ये साहेबांनी विकास कामं केलेली आहेत अनेक, तर साहेबांनी केलेल्या विकास कामांचा आपल्याला फायदा होणार का?
100%.
म्हणजे साहेबांनी ह्या खटाव जिल्हा परिषद गटामध्ये अशी महत्त्वाची अशी प्रमुख अशी कोणकोणती कामं केली, काय सांगाल आपण याबाबत?
खटाव गावामध्ये 42 कोटीचं जलजीवनचं काम आहे, निढळमध्ये जलजीवनचं काम आहे, पुसेगावमध्ये आहे जलजीवनचं काम. त्यामुळं आता ही 80% 90% पूर्णत्वाला आलेली आहेत कामं. वर्षभरात ही पूर्ण होतील आणि 24 तास पाणी प्रत्येकाच्या दारात मिळणार आहे. आणि बंदिस्त गटारं, कॉन्क्रीटचे रस्ते खटावमध्ये 80% कामं पूर्ण झालेली आहेत. 10 ते 20% रस्ते आणि गटाराचं काम राहिलेलं आहे. 167 कोटीचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून हा खटाव गावासाठी आलेला आहे. त्याचप्रमाणे निढळमध्ये 14 कोटीचा, त्याचप्रमाणे पुसेगावमध्ये 15 कोटी हे जलजीवन योजनेचे 18 कोटीचे रस्ते झालेले आहेत. करंजाळा इथं कधीही फक्त कुसळं जिथं उगवत होती तिथं पाणी पोचलेलं आहे, तिथं रस्ता, म्हणजे जे जे किचकट म्हणून प्रश्न होते ते सगळे आमदार साहेबांनी एक चॅलेंज, आणि माणसं खूप अडचणीत होती, प्रश्न सोडवले जात नव्हते लोकप्रतिनिधींपर्यंत, लोकप्रतिनिधी पोचत नव्हते, अडचणींपर्यंत पोचत नव्हते आणि ते सर्व किचकट प्रश्न मार्गी लावण्याचं काम महेशदादांनी केलेलं आहे आणि त्याचा आम्हाला प्रचंड या इलेक्शनमध्ये फायदा होईल.
मॅडम, त्याचबरोबर आता तुम्ही बघितलं तर साहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून चांगल्या पद्धतीने या संपूर्ण कोरेगाव मतदारसंघामध्ये साहेबांबरोबर काम करत आहात, लोकांचे प्रश्न सोडवतात. म्हणजे तुमच्या इथे खटाव या निवासस्थानी पण बंगल्यावर अनेक लोक प्रश्न येतात, साहेबांची अनुपस्थिती असतानासुद्धा तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवता, लोकांच्या अडीअडचणी, दुःख काय असेल ते तुमच्या माध्यमातून मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असता, साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असता. नेमका आपला याबाबत काय अनुभव, म्हणजे नेमकं इलेक्शनला आता सामोरे जात आहे, कारण ह्याच्या अगोदर तुम्ही कोणती निवडणूक लढवली नव्हती आणि आता पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खटाव गटामध्ये आपण निवडणुकीला सामोरे जातात, तर या सगळ्या गोष्टींचा आपला अनुभव काय सांगाल?
आता खटाव पूर्ण आपला सातारा कोरेगाव खटाव हा जो मतदारसंघ आहे त्याचा बॅकलॉगच इतका मोठा होता की रोज सकाळी 6 ते 8 हा साहेबांचा, आमदार महेशदादांचा जनता दरबार असतो. रोज प्रश्नांची सोडवणूक चालूच असते, रोज दौरे असतात, संपर्क असतो. त्यामुळं इलेक्शनमध्ये मला काही वेगळं वाटत नाही आहे. म्हणजे हे काम इलेक्शन आलं म्हणून आम्ही दौरे करत नाही आहे, तर हे दौरे गेले 6 वर्ष आमचे चालू आहेत. आपण बघितलं की जेव्हा आमदार साहेब आमदार झाले तेव्हा पूर्ण फक्त खटाव आणि मतदारसंघच नाही तर पूर्ण जग हे जागतिक संकटात होतं कोरोनाच्या, आणि 2.5 वर्षाचा कालावधी खूप मोठा कालावधी होता तो. 1 रुपयाचं फंडिंग येत नव्हतं आणि पूर्ण आरोग्य यंत्रणा शासकीय ही कोलमडून पडली होती, कारण माहीतच नव्हतं कोरोनाच्या ला सामोरं कसं जायचं. जसे जसे प्रोटोकॉल येतील त्या पद्धतीनं आमदार साहेबांनी अत्यंत ताकदीनं त्या आरोग्याच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं आहे आणि स्वतःची 4 स्वखर्चानं हॉस्पिटल उभी केली, शासकीय यंत्रणेला एक मजबूत साथ दिली आणि जवळजवळ 2500 कोरोना रुग्णांची सेवा ही आमच्याकडून त्या काळात झाली. आणि मग पुढं आपल्याला माहिती आहे की सत्तांतर झालं आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेसाहेब आम्हाला मिळाले आणि त्याच्यानंतर खरी ताकद ही आमदार साहेबांना मिळाली आणि त्याच्यानंतर 5740 कोटी एवढा भरभक्कम निधी हा त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आमदार साहेबांनी खेचून आणला. आणि त्याची एकच कारण की भागाविषयीची तळमळ, जो राहिलेला बॅकलॉग होता आणि त्या तळमळीनं आणि त्या तडफेने ते काम करत होते आणि कामाचा आवाकाच इतका होता की मला काम करणं भागच होतं. त्यामुळे मी आणि मोठ्या भगिनी अरुणाताई बर्गे साहेबांच्या, आम्ही साहेबांना एक सपोर्ट म्हणून एक इथे आम्ही काम करतो.
मॅडम, आता कोरोनाचा आपण विषय काढला. कोरोना काळ एवढा म्हणजे भयानक काळ होता, संवेदनशील काळ होता की लोकं रस्त्यावर येत नव्हती, लोकं घाबरून होती, दडपून होतं, मग समाज जीवन अगदी अस्वस्थ झालं होतं. या काळामध्ये आमदार साहेबांनी कोविड सेंटर उभं केलं, त्यामध्ये तुम्ही डॉक्टर म्हणून तिथंही काम केलं, पेशंट अनेक म्हणजे ट्रीटमेंट दिली पेशंटला, त्याबरोबर डॉक्टर अरुणाताई बर्गे साहेबांच्या भगिनी, त्याबरोबर साहेबांनी म्हणजे कोरोना काळातील अनुभव हा म्हणजे आता साधारणतः 2020 साली 1-2 वर्षाचा कोरोना होता, ह्या काळातला अनुभव आणि त्यामध्ये केलेलं काम याबाबत आपण काय सांगाल?
ती परिस्थितीच आपल्या मतदारांवर आली होती आणि एक काम करायची संधी आणि लोकांना आरोग्य च्या बाबतीत एक सेवा करण्याची संधी या पद्धतीनं ते आमदार साहेबांनी आणि अरुणाताई बर्गे आणि आम्ही घेतलं आणि एक सेवा करण्याची संधी देवाने आपल्याला उपलब्ध करून दिली आहे आणि ते आम्ही ताकदीनं आणि तळमळीनं केलं.
पण मॅडम, आता तुम्ही कोरोना काळामध्ये अनेक रुग्णांच्या म्हणजे तुम्ही रुग्णांची सेवा केली, आता ती लोकं तुम्हाला खटाव जिल्हा परिषद गटातील म्हणजे आपण जिल्हा परिषद गटापुरतं मर्यादित बोलायचं म्हटलं तर त्या लोकांच्या प्रचाराच्या दरम्यान आपण सामोरं जातात, लोकांच्या संपर्कात जातात, आपला नेमका अनुभव काय त्या लोकांना भेटल्यानंतर, त्या लोकांची सेवा केलेली आहे म्हणून?
घर टू घर प्रचार करताना लोकच आपण होऊन सांगतात की आम्ही तुमच्याशिवाय कोणाला मत देणार, कोरोनामध्ये तुम्ही आमचा जीव वाचवलाय. असे कितीतरी कुटुंब समोर आली की जे आता आमच्या लक्षातही नाही आहेत खरं, पण लोकांनी हे लक्षात ठेवलं आहे आणि निश्चित त्याचा ते जे सद्भावना आणि आशीर्वाद ते निश्चित आमच्या पाठीशी आहेत.
अगदी मॅडम. त्याचबरोबर मॅडम, आता या खटाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडणुकीला सामोरे जातात, नेमकी आपली विकासाची भूमिका काय आहे? आगामी 5 वर्षामध्ये विकासाचा अजेंडा काय असेल, विकासाची नेमकी भूमिका काय आहे आपली?
केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, आमदार साहेब आमचे आहेत, त्यामुळं ताकदीनं हे जे डबल इंजिनचं सरकार आहे, मी म्हणेन हा एक सुवर्ण काळ आहे आमच्यासाठी की ZP आणि पंचायत समिती ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला ताकदीनं या विभागासाठी निधी मिळेल आणि आम्ही ताकदीनं काम करू शकू.
त्याचबरोबर मॅडम, या खटाव जिल्हा परिषद गटामध्ये म्हणजे प्रत्येक गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये ज्या प्राथमिक सुविधा मूलभूत असतात किंवा रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य ह्याबाबत आपण नेमकी आपली भूमिका कशी असेल, आपली नेमकी याबाबत विकासाची भूमिका कशी असेल?
इथे आता पाणी आलेलं आहे, त्यामुळे पाणंद रस्ते हा एक खूप मोठी गरज आणि मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पाणंद रस्ते शेतकऱ्यांचे ह्याच्यावर आमचा फोकस आहे. आणि विशेषतः आरोग्याच्या माध्यमातून आम्ही अनेक रुग्णांना पूर्ण शासकीय सेवा, आपला मुख्यमंत्री निधी असेल, योजनेमध्ये जे आपले हॉस्पिटल्स आहेत तिथंपर्यंत रुग्णांना नेणं हे आमचं काम खूप ताकदीनं चालू आहे.
अगदी. त्याचबरोबर मॅडम, आता ह्या भागातील ज्या शेतीचे प्रश्न असतील अनेक खटाव जिल्हा परिषदेकडे, तसा हा भाग दुष्काळी पट्टा असं म्हटलं जातं, म्हणजे शेतीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर युवकांमध्ये आता वाढत चाललेली बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे. यावर आपण ह्या गटामध्ये काय वेगळं काम करणार, म्हणजे ह्या लोकांचे प्रश्न, ह्या घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली काय भूमिका असेल?
हो, निश्चितपणे महिलांसाठी आम्ही एक गारमेंट सुरू केलेलं आहे. आता 100 महिला तिथे काम करतात. टप्प्याटप्प्याने हे काम वाढवून आम्ही 1000 महिलांपर्यंत हे महिलांच्या सबलीकरणासाठी उपक्रम चालवतो आहे. आणि त्याच पद्धतीनं एक techno park, Oasis techno park, एक डिफेन्सचं युनिट आमचं चालू झालेलं आहे. तिथं देखील आम्हाला IIT झालेली, ITI झालेली मुलं, इंजिनियर मुलं ह्यांना आम्ही निश्चितपणे इथं त्यांच्या शिक्षणानुसार आणि आपल्या क्षमतेनुसार इथं आम्ही काम देणार आहोत.
आता मॅडम, माझा शेवटचा प्रश्न असेल, आता आपण या खटाव जिल्हा परिषद गटामध्ये ह्या निवडणुकीला सामोरे जातात, नेमकं आपण जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला माझं एवढंच आव्हान असेल की एक नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे की जे तळमळीनं आपल्या भागासाठी लढतं आहे, त्या नेतृत्वाला आपण साथ द्यावी आणि आम्हाला काम करण्याची एक संधी द्यावी. ज्या पद्धतीनं आमदार महेशदादा गेले 6 वर्ष इथं काम करत आहेत तडफेनी आणि तळमळीनं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही खटाव गणातील आमचे उमेदवार आहेत पंचायत समिती गणाचे शशिकांत महादेव रोमन, हे रिटायर्ड पोलीस आहेत, त्यामुळे आता त्यांच्या मागे कोणतीही जबाबदारी नाही आहे आणि देशसेवा त्यांनी केलेली आहे. यापुढे ते पूर्ण गणाची सेवा करतील आणि आमदार जे दिशा देतील आमदार साहेब त्या पद्धतीनं ते काम करतील. त्याचप्रमाणे मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जे खटावचे, पुसेगावचे आणि पूर्ण भागातले जे प्रमुख आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही निश्चितपणे चांगलं काम करू. एक संधी जनतेने आम्हाला द्यावी अशी मी त्यांना विनंती करेन. अच्छा, पुसेगाव गणाच्या आमच्या उमेदवार आहेत मीनाक्षीताई वलेकर.
आताच मॅडमनी आम्हाला नेमकं ते खटाव जिल्हा परिषद गटामध्ये नेमका त्यांचा प्रचार कसा चालू आहे, त्यांची भूमिका काय आहे, विकासाची भूमिका काय आहे, त्यांचा विकासाचा अजेंडा काय आहे, नेमकं युवक, महिला, शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न नेमके ते कसे सोडवणार आहेत आणि या जिल्हा परिषद गटाला सुजलाम सुफलाम करण्याचा त्यांचा मानस आहे आणि तो कशा पद्धतीने ती ही विकासाची भूमिका ह्या जिल्हा परिषद गटामध्ये राबवणार आहेत याबाबत त्यांनी सविस्तर असं विश्लेषण केलं. मॅडमनी आम्हाला त्यांच्या प्रचाराच्या काळामध्ये वेळात वेळ दिले आणि मुलाखत दिली, त्याबद्दल मॅडमचं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.